नमस्कार मित्रांनो, आज सासवडकरांचं भव्य दिवस मैदान पार पडतंय, पुरंदरचा छावा. मित्रांनो, या मैदानाचं वेगळं पण म्हणजे या मैदानात जी जी गाडी 2 नंबरला उतरेल त्या गाडीचं सुद्धा मेगा फायनल घेण्यात येणार आहे. म्हणजेच काय तर जी गाडी 2 नंबरला उतरेल गटाला त्यांना पुन्हा अजून एक संधी भेटणार आहे फायनलपर्यंत पोहोचण्यासाठी आणि त्यांना सुद्धा एक आकर्षक असं बक्षीस देण्यात येणार आहे. मित्रांनो, या मैदानात 1 नंबर बक्षीस 1.5 लाख रुपये आहे. आणि या मैदानात मित्रांनो गट क्रमांक 4 सुटला. गट क्रमांक 4मध्ये पळत होता कॉकटेल, सुंदर उर्फ कॉकटेल. आणि सकाळपासून कालपासून एक सांगण्यात येत होतं की कॉकटेलसोबत आपल्याला वेगात शेवट सर्जा पाहताना दिसेल. पण मित्रांनो, या गटामध्ये कॉकटेलसोबत सर्जा नव्हताच, वेगाच कोणीतर होता. तर मित्रांनो, तो कोण होता? तर मित्रांनो, कॉकटेलसोबत आपल्याला साई पाहताना पाहायला मिळाला गट क्रमांक 4मध्ये. आणि या गाडी मित्रांनो जबरदस्त असा तुफान वेग लागला आहे आणि या गाडीने सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. तर मित्रांनो, कॉकटेल आणि साईला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, त्यांचा स्पीडबद्दल तुम्हाला काय होतं हे कमेंट करून नक्की सांगा. STC लाईव्हला जाऊन गट क्रमांक 4 पाहू शकता. तर तुम्हाला काय वाटतं, कॉकटेल आणि साई गोलास पात्र होतील का? एक नंबरचे मानकरी कोण होईल? कॉकटेल आणि साई होतील? कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, सर्जाचं नक्की पायरा कोण असेल? कॉकटेल तर नाही, हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.